परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
राहुरी कॉलेज रोड परिसरामध्ये आठवडाभरापासून पिण्याच्या पाण्याच्या नलिकेतून शौचालयातील मिश्रित पाणीपुरवठा होत असून त्याची तक्रार आणि निषेध करण्यासाठी सर्व नागरिकांनी नगरपरिषदेवर निषेध मोर्चा काढला. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू असताना पिण्याच्या पाण्याची नलिका फुटली आणि त्यामध्ये शौचालयाचं पाणी घुसलं. हा दूषित पाणी पुरवठा आठवडाभरापासून होत होता. सुरुवातीला प्रमाण कमी असल्यानं ही समस्या रहिवाशांच्या लक्षात आली नाही. मात्र पोटाच्या समस्या आणि आजारी पडण्याचं प्रमाण वाढल्यामुळं तसेच दूषित पाण्याचं प्रमाण वाढल्यानं दुर्गंधी वाढली. शोध घेतला असता समस्येचं गांभीर्य समोर आलं. रस्त्याच्या दुरुस्तीचं काम नगरपरिषदेमार्फत सुरू असून पाण्याची नलिका फुटल्यानंतर रहिवाशांना नगरपरिषदेनं कोणतीही सूचना दिली नाही. त्यामुळं सर्वांनी हे पाणी पिण्यासाठी वापरलं. नगरपरिषदेच्या विविध विभागात कोणताही समन्वय नसून माणसाला माणूस म्हणून वागवण्याची कोणतीही व्यवस्था नगरपरिषदेच्या प्रशासनात नाही, अशी खंत स्थानिक नागरिकांनी व्यक्त केली.
आमच्या कॉलेज रोड परिसरामध्ये पिंजरा हॉटेलचे मागचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये गटारीतलं पाणी अक्षरशः येत आहे. ते सॅम्पल आम्ही यांना सी ओ साहेबांना दिलं आहे, तर ते चेक करतील त्याच्याबद्दलचं काय असेल ते. पण त्यांनी आमचं असं म्हणणं आहे की जर गटारीचं पाणी जे काम चालू होतं ते गटारीचं पाणी आमच्याकडे जे आलं पिण्याच्या पाण्याच्या याच्यामध्ये, तर त्यांनी आम्हाला सुरुवातीला याची पूर्वसूचना किंवा पूर्वकल्पना फोनद्वारे म्हणा किंवा नगरपालिकेचा कर्मचारी पाठवून यांनी आम्हाला द्यायला पाहिजे होती, तर त्यांनी ते दिली नाही. तर ते गटारीचं पाणी पूर्ण आमच्या खालच्या हौदामध्ये पण चढलं गेलं. त्यानंतर आमच्या वरच्या टाकीमध्ये पण आम्ही मोटरीने ते चढवलं. त्यानंतर आम्हाला कळलं की हे गटारीचं पाणी आलेलं आहे. त्यानंतर आम्ही सगळ्या टाक्या स्वच्छ केल्या आणि नगरपालिकेला सांगितलं की असं अशी गोष्ट झालेली आहे. पण परंतु पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही नगरपालिकेचं पाणी आल्यानंतर परत आम्ही पाणी चेक केलं तर ते पाणी स्वच्छ होतं. नंतर पुन्हा गटारीचं पाणी परत आम्हाला आलं तर आमच्या ज्या स्वच्छ केलेल्या टाक्या होत्या त्या पुन्हा परत त्या गटारीच्या पाण्याने पुन्हा खराब झालेल्या आहे. तर हा त्रास आम्ही किती दिवस सहन करायचा याचा प्रश्न विचारण्यासाठी आम्ही नगरपालिकेच्या शिवसाहेबांकडे आलो होतो. आज सुट्टी असल्यामुळे को कुमावत साहेबांना आम्ही ते पाण्याचा सॅम्पल दिलेला आहे. याच्यावर लवकरात लवकर कारवाई कारवाई कार्यवाही व्हावी आणि आम्हाला स्वच्छ पाण्याचा पुरवठा व्हावा यासाठी आम्ही त्यांच्याकडे विनंती आवाहन करण्यासाठी आलेलो आहे.
कॉलेज रोडच्या मधुरम बेकरी आणि पिंजरा हॉटेलच्या मागच्या परिसरामध्ये आम्ही सर्व राहणारे रहिवासी येथे नगरपालिका प्रशासनाला गढूळ झालेलं जे पाणी आम्हाला आलेलं होतं ते दाखवायला आलेलो होतो. सदर पिण्याच्या पाणी पुरवठ्याच्या लाईनमध्ये ड्रेनेजचं सर्व घाण पाणी आलेलं आहे आणि त्या पाण्यामधून विविध प्रकारचे आजार आमच्या परिसरामध्ये पसरण्याची शक्यता आहे आणि अशा स्वरूपाची सूचना फोनद्वारे संबंधित कर्मचाऱ्यांना दिली असता त्यांनी उडवडीची उत्तरं दिली आणि नगरपालिका प्रशासनाची ही चूक नाही आणि ती जबाबदारी आमची नाही अशा प्रकारचे जबाबदारी झटकण्याचे वक्तव्य केले. त्याचा तीव्र स्वरूपात आम्ही सर्व ग्रामस्थ इथला निषेध व्यक्त करतो आणि तात्काळ आमच्या परिसरामध्ये स्वच्छ पिण्याचा पाणी पुरवठा व्हावा अशी नगरपालिका प्रशासनाला विनंती करतो.
काल नगरपरिषदेला सुट्टी होती म्हणून फोनद्वारे संपर्क साधला असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. प्रत्यक्ष नगरपरिषदेमध्ये गेल्यानंतर कुमावत हे अधिकारी हजर होते. त्यांना दूषित पाण्याचे सॅम्पल दिले गेले. नलिका फुटल्याची आणि दूषित पाणी येत असल्याची पूर्वसूचना नागरिकांना का दिली नाही असा जाबही विचारला तर त्यांनी यात नगरपरिषदेचा दोष नसल्याचं बेजबाबदार उत्तर दिलं. ही समस्या वारंवार होत असून पूर्वसूचना न दिल्यामुळं अनेक नागरिकांच्या जीविताशी खेळ होत असल्याचं दुःख नागरिकांनी बोलून दाखवलं.
ते भूमिगत गटार योजनेमुळे पाईपलाईन फुटली होती, त्यामुळे गढूळ पाणी ते पाईपलाईनमध्ये गेलं, तरी नागरिकांना पिण्यासाठी फायर फायटरने उद्या व्यवस्था करण्यात येईल.
कधी चालू होणार ते?
उद्या होईल ना चालू.
आणि लोकांना पाणी कसं पोच करणार तुम्ही?
फायर फायटरने उद्या पाणी देतो ना आपण त्यांना, पोच करू फायर फायटर एक दोन फायर फायटर.
तर या मोर्चाप्रसंगी विलास नाना साळवे, नवीन साळवे, सुनील चांदणे, सागर साळवे, अमोल साळवे, प्रदीप साळवे, अजय साळवे, भूषण साळवे, अजय साळवे आणि इतर नागरिकांची हजेरी होती. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.